कोयना धरण नव्वद टक्के भरले. कोयना धरण परिसरात पावसाचे तुफान. धरणातून बारा हजार शंभर क्युसेक्स विसर्ग सुरू. धरणात पाण्याची मोठी आवक. कोयना पाणलोट क्षेत्रात गेली चार दिवस पावसाचा जोरदार दणका असून या पावसामुळे धरणात पाण्याची मोठी आवक होत आहे. सध्या धरण नव्वद टक्के भरले असून धरणात पंच्याण्णव पॉईंट अठ्ठावन्न टी एम सी पाणीसाठा झाला आहे. जोरदार पावसामुळे धरणात अडतीस हजार आठशे तीन क्युसेक पाण्याची आवक होत आहे. सध्या धरणाचे सहा वक्र दरवाजे दीड फुटांनी उचलून धरणातून दहा हजार क्युसेक्स विसर्ग सुरू करण्यात आला आहे. तर पायथा विद्युतगृहातून दोन हजार शंभर क्युसेक्स असा बारा हजार शंभर क्युसेक्स विसर्ग धरणातून सुरू करण्यात आला आहे. यामुळे कोयना नदीपात्रात पाणी वाढले असून नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. गेल्या चोवीस तासात कोयना परिसरात एकशे तेरा, नवजा परिसरात एकशे एक्कावन्न तर महाबळेश्वर परिसरात एकशे एकवीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.